शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भगव्या सप्ताहाचे औचित्य साधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी हिंगोली व नांदेड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे, डॉक्टर गंगाधर काळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कुलदीप यांच्यासह मीरा पांचाळ, महिला उपजिल्हा प्रमुख संगीता स्वामी, महिला शहर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम आरोग्य विभागात उत्कृष्ट कार्य केलेल्या आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांना खासदार नागेश पाटील आष्टीकर व संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यानंतर महिला रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेविका, आशा वर्कर यांना छत्री व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी डॉक्टर गजानन पतंगे व शिवसेना महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे या दाम्पत्यांचे अभिनंदन करीत त्यांनी अहोरात्र रुग्णांची करणाऱ्यांसाठी स्तुत्य उपक्रम राबवल्याचे प्रशंसा करीत सांगितले. प्रस्ताविक डॉक्टर मसारे यांनी केले. सूत्रसंचालन रामू चव्हाण यांनी केले. कार्यक्रमासाठी शिवसेना, युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नंतर वसमत येथील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या हस्ते रिबन कापून करण्यात आले.
सप्ताहानिमित्तानं आणि उद्धवसाहेब ठाकरे आणि नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांना आपण त्यांचा उत्कृष्ट काम ते त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये करत असतात, तर त्यामुळं त्यांना कुठेतरी कौतुकाची थाप भेटावी म्हणून त्यांचा सत्कार व त्यांना छत्री वाटप हे याचा हेतू होता. आता आपण कोरोनामध्ये पाहिलं की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. त्यांनी त्यांचे लेकरं बाळं, त्यांचं घरदार सोडून जनसेवेसाठी रुजू झाले, तरी ते म्हणजे ते त्यांचं कर्तव्य खूप चांगल्या प्रकारे बजावत होते ना, तर मग त्यांना कुठेतरी कौतुकाची थाप भेटावी ह्या कार्यक्रमाचा हेतूच तो होता की म्हणजे त्यांनाही काहीतरी म्हणजे कुठे ना कुठेतरी प्रत्येकाला अपेक्षा असते की आपल्याला हे आपण केलेल्या कामाची कुठेतरी पोचपावती भेटावी, आपला सत्कार व्हावा, या हेतूने हा कार्यक्रम अरेंज केला होता. तिकडं छत्री वाटपचा कार्यक्रम झाल्यावर पतंगे हॉस्पिटल, आसेगाव कॉर्नर, वसमत इथे आज शिवसेना खासदार संपर्क कार्यालय यांचं उद्घाटन झालं. तर या उद्घाटनाला उद्घाटक म्हणून बबनरावजी थोरात साहेब व हिंगोली जिल्ह्याचे खासदार साहेब नागेश पाटील आष्टीकर हे उपस्थित होते. आता जनसामान्यांना म्हणजे खासदार साहेबासोबत जर संपर्क करायचा असेल तर त्यांनी इथं येऊन ते संपर्क करू शकतात आणि आपल्या अडीअडचणी त्यांना मांडू शकतात. मी डॉक्टर रेणुका पतंगे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, हे प्रत्येक वसमतच्या सर्व जनतेला आवाहन करते की त्यांच्या काही अडीअडचणी असल्या तर ते खासदार साहेबापर्यंत.
Rajiv Gawali, star Maharashtra news, Hingoli.